matoshree riksha union dabhadi अध्यक्ष रावसाहेब निकम यांच्या नियोजनात श्रीराम मंदिर dabhadi येथे सरपंच, उपसरपंच, मराठा महासंघाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत प्रभू श्री रामचंद्रांना पुष्पहार अर्पण करून भव्य रिक्षा rally करण्यात आली होती. या दरम्यान अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्री रामललांची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असताना सबंध भारतभर तसेच भारताच्या बाहेर देखील आनंदोत्सव साजरी केला जात आहे. याच पार्श्वभूमीवरती मालेगाव तालुक्यातील dabhadi येथील rikhya union देखील हा आनंदोत्सव साजरा करत रिक्षा rally च्या माध्यमातून संपूर्ण गावात जनजागृती करत भगवामय वातावरण निर्माण केले होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.